नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजनेद्वारे 5 लाख पदवीधरांना 2 वर्षासाठी 1000 रुपये मासिक भत्ता दिला जाणार असा केंद्र शासनाचा एक शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय सविस्तर बघायचा आहे. मात्र तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पंतप्रधान 4 ऑक्टोबर रोजी 62,000 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या विविध युवा केंद्रित उपक्रमांचे उद्घाटन करणार. युवा कौशल्य विकासासाठीचा ऐतिहासिक उपक्रम म्हणून पंतप्रधान देशातील 1000 सरकारी ITI संस्थांच्या श्रेणी सुधारणेसाठी 60,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह PM सेतू योजनेचा करणार शुभारंभ. या उपक्रमाच्या माध्यमातून बिहारमध्ये युवा कौशल्य आणि शिक्षण यावर विशेष भर. पंतप्रधान बिहारच्या सुधारित मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजनेचा करणार शुभारंभ. या योजनेद्वारे 5 लाख पदवीधरांना 2 वर्षासाठी 1000 रुपये मासिक भत्ता दिला जाणार आहे. आता मित्रांनो, हे मुद्दा लक्षात घ्या की 5 लाख पदवीधरांना आणि फक्त 2 वर्षासाठी 1000 रुपये मासिक भत्ता हा बिहारमध्ये दिला जाणार आहे. का दिला जाणार आहे हे नक्कीच कमेंट करा. बिहारमध्ये उद्योग केंद्रित अभ्यासक्रम आणि व्यावसायिक शिक्षणाला चालना देण्यासाठी जननायक कर्पुरी ठाकूर कौशल्य विद्यापीठाचे पंतप्रधान उद्घाटन करणार. पंतप्रधान बिहारमधील 4 विद्यापीठामध्ये नवीन शैक्षणिक आणि संशोधन सुविधांची पायाभरणी करणार. बिहटा येथे NIT पाटणाच्या नवीन संकुलाचे लोकार्पण करणार. पंतप्रधान देशातील 34 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील नवोदय विद्यालय आणि एकलव्य आदर्श निवासी शाळामध्ये स्थापन केलेल्या 1200 व्यावसायिक कौशल्य प्रयोगशाळांचे उद्घाटन करणार. कौशल्य दीक्षांत समारंभात प्रथम पंतप्रधानांच्या हस्ते ITIमध्ये अव्वल कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरविण्यात येणार. आता याबद्दल तुम्हाला नक्कीच काय वाटतंय हे मात्र कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.